जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सात ओवी क्रमांक एकशे बावन्न या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: नाना अमृताचे सागरी बुडीजे, मग तोंडा का वज्रमिठी पाडिजे, आणि मनी तरी आठविजे थिल्लरोदक उदकाते. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. एखाद्या जीवास अमृताच्या डोहामध्ये उडी मारल्यानंतरही मनात अज्ञानामुळे शंका येईल, अरे हे पाणी गढूळ असेल आणि माझ्या नाकातोंडात जाईल तर मला काय होईल? आणि म्हणून अशी शंका मनात येताच तो आपले नाक तोंड घट्ट झाकून ठेवेल आणि ह्या अज्ञानामुळे अमृताच्या डोहात असूनही त्याला मरणयातना होतील. थोडक्यात काय, तर याच अज्ञानामुळे अनेक जीव या संसाराच्या भोवऱ्यामध्ये अडकून पडले आहेत. आपला जन्म हा फक्त संसार करण्यासाठीच आहे या भ्रामक कल्पनेमध्ये अडकून पडला आहे आणि या अज्ञानामुळे तो षडविकारामध्ये पुरेपूर अडकलेला आहे आणि म्हणून फक्त काही हेतू साध्य होण्याच्या दृष्टीनेच भगवंताची भक्ती करत आहे. एखाद्यावरती संकट आले तरच तो भगवंताची भक्ती करतो, मात्र असे केल्याने त्याला कुठल्याही प्रकारचे चांगले फळ मिळणार नाही. तर ज्या वेळेस तुम्ही तुमच्या अंतःकरणातील हे षडविकार दूर सारून शुद्ध अंतःकरणाने भगवंताचं नाम घ्याल, त्याच वेळेस आपणासह सर्व सृष्टी ही ईश्वर आहे याची जाणीव होईल आणि हेच जीवनाचे अंतिम सत्य आहे. अशाच प्रकारचे आध्यात्मिक व्हिडिओ ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.